नमस्कार गाईस, तर आपला ब्लॉग खूप दिवसांनी बनतोय. तर दहा दिवसांनी फायनली मी ब्लॉग बनवायला स्टार्ट केला आहे. सो आज मंगळवार आहे, तर आपण चाललो आहे हिंगलाय मातेच्या दर्शनाला. नेहमीच तिकडे गेल्यावर मला खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. सो मी चालली आहे, माझी मामी, ये ग मामी, ही बघा माझी छोटी मामी आणि तिची बहीण आहे. तर अ, तिला पण आम्ही घेऊन चाललो आहे देवीच्या दर्शनासाठी. हाय. तर चला जाऊया आपण हिंगलाय मातेच्या दर्शनाला. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हाय गाईज. गाईज, आपण आता नायगाववरून ट्रेन पकडून अ, अंधेरीला उतरणार आणि मग अंधेरीवरून आपण जाणार मेट्रोला वर्सोवा. अंधेरी स्टेशनला उतरून मेट्रो स्टेशनला जायचं आहे. गाईज, अंधेरीला मेट्रो स्टेशनला आलोय. सो that ticket scan करूया. मामी, तिकीटला हा ये. <laughs> तर देवीला रोज जे सजवतात आणि रोज देवीचा मस्त मस्त रूपात आपल्याला बघायला भेटते ते आपले मिनार पाटील हाय. तर देवीचा शृंगार रोजचे हे करतात. तर आम्हाला तुमचा शृंगार वगैरे बघून खूप बरं वाटतं आणि खूप छान असं रूप देता तुम्ही आईला दरवेळेस. तर आईच्या मंदिरात जे रोज असतात भजनं बोलायला किंवा आईचा जागर वगैरे जे करतात ते आपले दादा. आणि आरतीमध्ये तुम्ही बघितलं पण असेल, थोडंच शूट केलंय, पण ह्या दादा दरवेळेस आईची सेवा करत असतात. तुमचं नाव? ते पण ह्याच गावातले आहेत आणि ते आईची सेवेकरी आहेत. आया हास यांना घेऊन मी हिंगलाय मातेच्या आणि कृष्णा आईच्या दर्शनाला गेलेली. तर आम्ही तिकडे आरतीचं पण आरती पण भेटली आम्हाला आणि मस्त असं दर्शन झालं. तुम्हाला कसं वाटलं?
मस्त वाटलं. मस्त, छान.
तर आता आम्ही चाललोय घरी. बाय बाय म्हणाले बाय.
Bye bye. बाय.